नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा मुकादम फूड्स कंपनीमध्ये एंट्री करतो तर सर्वांना अगदी खूप आनंद होतो. तर आजी खुश होऊन म्हणते की बघितलेस का Akshay, तुझ्या एंट्रीने सर्वांमध्ये किती अशी एनर्जी अवतरली ते, मी तर खरंच आशा सोडली होती. तर Akshay अभिकडे बघत म्हणतो की कधी कधी काही गोष्टी आजी आपल्या हातामध्ये नसतात, तेव्हा फक्त आपण फोकसला राहायचे, डगमगायचे नाही, इतकेच आपल्या हातामध्ये असते. अभिला मात्र हे सर्व ऐकून खूप राग येत असतो. तेव्हा Akshay आजीला म्हणतो की आता तू बघ की आपल्या कंपनीची गाडी मी कशी रुळावर आणतो ते. तेव्हा आजी खुश होऊन म्हणते की मला खात्री आहे. तर अभि आणि Reva मुद्दाम चेहऱ्यावर स्माईल आणण्याचे नाटक करतात. Akshay आणि आजी कॅबिनमध्ये निघून जातात. तर अभिला खूप राग येत असतो. तेव्हा Reva ही अभिकडे बघत मनात म्हणते की तुझ्याकडे फक्त आता एकच पर्याय राहिला ज्याचा तुला आधार आहे आणि तो मी आहे. त्यानंतर इकडे rama ही भूषण दादाला भेटण्यासाठी आलेली असते आणि अथर्व तिचा पाठलाग करत तिच्या मागे येतो आणि भूषण आणि rama जेव्हा बोलत असतात तर अथर्व मोबाईलमध्ये ते फोटो काढून घेतो. तर rama भूषणला म्हणते की आता मी तुम्हाला व्यवस्थित सांगितले, मग तुम्हाला कळले असेल की पुढे काय करायचे ते. तर भूषण म्हणतो की वहिनी हो, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा भूषण निघून जातो. तर rama ही आपल्या गळ्यामध्ये एक आयडेंटिटी हे घालते आणि रिक्षामधून ती जायला निघते. तर अथर्व तिचा पाठलाग करत विचार करतो की rama इकडे कुठे चालली असेल आणि लगेच दुसरी रिक्षा बोलावून तो आत्ता जी ॲटो गेली तिच्या मागे जायचे म्हणून रमाचा अथर्व पाठलाग करत असतो. आणि तेवढ्यात अथर्वला Akshay चा कॉल येतो. तर अथर्व म्हणतो की आता या Akshay चा कॉल का आला असेल म्हणून तो कॉल घेतो. मी एका कामासाठी बाहेर आलो होतो, बोल ना. आणि Akshay अथर्वला ऑफिसमध्ये बोलावत असतो. तर अथर्व विचार करतो की आता नेमकं काय करू की रमाचा पाठलाग नेमकं म्हणजे तिचे काय चालले हे नंतर शोधता येईल, परंतु ऑफिसमधील हा गोल्डन चान्स मात्र मला सोडावा नाही लागणार म्हणून तो ऑफिसमध्ये जायला निघतो. त्यानंतर इकडे सर्वजण कॅबिनमध्ये असतात. तर आजी म्हणत असते की Akshay तू सर्व काही व्यवस्थित समजून घे. तर Akshay म्हणतो की आजी तू टेन्शन क घेऊ नकोस, मी आलो ना आता. तर अभि म्हणतो की मग तुला कुठल्या कामामध्ये कोणती माझी हेल्प हवी. तेव्हा Akshay म्हणतो की मला तुझी कोणतीही हेल्प नको, फक्त तू माझ्यासोबत राहा. आणि Akshay आपला हात अभिसमोर धरून आपण सर्वांनी मिळून म्हणजे आपण दोघे मिळून या कंपनीला पुन्हा संकटाच्या बाहेर काढूयात. तेव्हा अभि हा आपला हात पुढे करतो आणि पार्वती आजी ते बघून खूप खुश होते. तेवढ्यात Akshay लगेच आपल्या जे अगोदरचे हेडशेफ असतात त्यांना कॉल करतो आणि तुमची आता इथे गरज आहे, तुमची जागा तशीच रिकामी आहे, तुम्ही कधी पण येऊ शकता आणि लगेच या. तर लगेच Akshay ने फोन ठेवल्यानंतर अभि विचारतो की काय तू कुणाला कॉल केला होता की आपले ते जुने हेडशेफ यांना आणि त्यांची गरज नाही, आता नवीन हेडशेफ येथे आहेत. तेव्हा ते हेडशेफ सरांना Reva ला तो कॉल करण्यासाठी सांगतो म्हणून Reva त्या सौरभ हँड शेफ यांना बोलावते. तेव्हा Akshay म्हणतो की अभ्या मी आता आलो ना, त्यामुळे मला माझ्या मताने काही काम करून दे आणि मी लगेच त्यांना काढून टाकत नाही, जे आपले जुने हेडशेफ होते त्यांच्या अंडरखाली ते काम करतील आणि मग ते एकदा योग्य तयार झाले की मग पुढे ते सांभाळतील. तेव्हा Reva लगेच मध्ये म्हणते की Akshay पण तू इतका कठीण डिसिजन कसा घेतला? तेव्हा Akshay म्हणतो की Reva तू फक्त फ्लोअर मॅनेजर आहे त्यामुळे तू फक्त तेच काम बघ. तर आजी अभिला म्हणते की अभिषेक जर आपल्याला कंपनी पुन्हा रुळावर आणायची असेल तर Akshay घेतो ते निर्णय आपल्याला सर्वांना मान्य करावे लागतील. आणि तेवढ्यात जे हेडशेफ असतात सौरभ ते येतात आणि अभि त्यांची ओळख Akshay शी करून देतो. तेव्हा Akshay त्या शेफला म्हणतो की मी पुन्हा कंपनी जॉईन केली म्हणून मी माझ्या जुने जे स्टाफ आहे त्यांना पुन्हा इन्व्हाइट करतो. मग आमचे जे जुने हेड स्टाफ आहे त्यांच्या अंडर तुम्ही काम केले तर चांगले होईल. उद्यापासून तुम्ही त्यांच्या अंडर काम करा, त्यांच्याकडून एक्सपिरियन्स घ्या. तेव्हा ते सौरभ हेडशेफ असतात तर ते म्हणतात की मी कुणाचे अंडर काम करू शकत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की मग तुम्हाला हा जॉब सोडावा लागेल. तेव्हा ते सौरभ म्हणतात की काय तुम्ही असे कामावरून मला काढू शकत नाही. तर अभि रागाने Akshay कडे बघत असतो. तेव्हा Akshay म्हणतो की या कंपनीचा सी ई ओ म्हणून या नात्याने मी तुम्हाला काढू शकतो. तेव्हा ते हेड शेफ असतात तर सौरभ ते अभिषेकला म्हणतात की अभिषेक सर तुम्ही असे करू शकत नाही. तर अभि आपण बोलूयात म्हणून तो त्या शेफला बाहेर घेऊन जातो. तर Reva Akshay ला म्हणते की Akshay काय करतोस तू हे सर्व? तेव्हा Akshay म्हणतो की Reva तुला जे काम दिलेले आहे ते तू कर. आणि तेवढ्यात अथर्व येतो. तर Akshay लगेच अथर्वला बघून खुशून मिठी मारतो. तर आजी म्हणते की तुझीच वाट बघत होतो. तर Reva लगेच बाजूला होते. तेव्हा Akshay म्हणतो की आजी मुकादम फूड्स जॉईन करण्यासाठी मला कोणी हेल्प केली असेल तर अथर्वने. तो मला म्हटला म्हणून मी विचार केला, नाहीतर खरंच मला कळले नसते की येथील स्टाफ मला मिस करतोय, त्यांना मी आवडतो, त्यांचे अजूनसुद्धा माझ्यावर प्रेम आहे. तेव्हा अथर्व म्हणतो की हो तुला आल्या आल्या इतके पॉझिटिव्ह वाटते म्हणजे पुढे सर्व काही पॉझिटिव्हच होणार. तेव्हा Akshay लगेच अथर्वला पेढा भरवतो. तर अथर्व हा मस्त पेढा आहे म्हणून Reva कडे बघून बोलत असतो. तेव्हा Akshay हा बोलण्यामध्ये मग्न असतो. तर अथर्व मनात म्हणतो की Akshay तू स्वतः मला येथे तुझ्या मुकादम फूड्स ऑफिसमध्ये बोलावले, मग येथे बघूयात की तुझे नाव राहते की अथर्वचे नाव राहते. त्यानंतर इकडे Reva, Akshay आणि आजी गाडीतून खाली घरी येतात आणि गाडीतून उतरल्यानंतर आजी आतमध्ये जाते. तर लगेच Reva ही Akshay ला म्हणते की Akshay तुझ्या लक्षात आहे ना मी तुला रात्री काय सांगितले ते की जोपर्यंत आज रात्रीपर्यंत अथर्व या घरातून जात नाही तर पंकज काकांना तुम्ही कुठेही ठेवले ते मी नक्की सर्वांना म्हणजे पार्वती आजीला सांगेल. Akshay म्हणतो की मी काहीच विसरलेलं नाही आणि तुला जे आमच्या घरच्यांना जाऊन सांगायचे असेल तर अगदी निर्धास्तपणे सांग. Reva म्हणते की म्हणजे अच्छा तू रे अथर्वला घराच्या बाहेर नाही काढणार. तेव्हा Akshay म्हणतो की अजिबात नाही काढणार, जोपर्यंत तू या घराच्या बाहेर जात नाही तोपर्यंत अथर्व सुद्धा या घराच्या बाहेर नाही जाणार. Reva म्हणते की ठीक आहे मग बघ मी काय करते ते. तेव्हा Reva आतमध्ये येते आणि आई आजीला Akshay समोर म्हणते की Akshay ने पंकज काकांना सर्व रूममध्ये आणून ठेवले. तर आजी म्हणते की काय? तेव्हा Akshay म्हणतो की काही खोटं बोलते ही आणि ज्या पंकज काकांनी म्हणजे ज्या माणसाने आपल्या मुकादमावर हल्ला केला त्या माणसाला मी आपल्या घरामध्ये का आणून ठेवेल? Reva म्हणते की ठीक आहे आणि आई आजी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही चला माझ्याबरोबर. तेव्हा आजी रागाने Akshay ला म्हणते की अरे ही काय बोलतेस, हे खरं आहे का? तेव्हा Akshay म्हणतो की ही खोटं बोलते. Reva म्हणते की आई आजी तुम्हाला कळेलच जेव्हा सर्वन रूममध्ये तुम्ही पंकज काकांना बघतान. म्हणून Reva लगेच आजीला घेऊन सर्वन रूममध्ये येते आणि पंकज काकांना आवाज देऊ लागते की बाहेर या, तुम्ही कुठे? तर पंकज काका तेथे नसतात. तर आजी विचारते की कुठे? Akshay सुद्धा तेथेच आलेला असतो. Akshay आजीला म्हणतो की बघितलेस का आजी, येथे कोणी नाही. Reva च्या तर चेहऱ्यावर बारा वाजतात. तर आजी Reva वर भयंकर चिडते आणि आता तर तू Akshay च्या विरोधात सुद्धा माझे कान भरवायला लागली, लाज कशी वाटत नाही ग तुला, पुन्हा माझा विश्वासघात केला. Reva म्हणते की आई आजी अहो मी खरे सांगते, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. आजी म्हणते की बास झाले Reva, तुझे खरंच खूप अवघड आहे. आणि आजी रागाने बाहेर जाते. तर Akshay हसून Reva कडे बघत असतो आणि तो सुद्धा आजीच्या मागे जातो. Reva मात्र तोंडावर आपटते. तर आतमध्ये इकडे पंकज काका एका महाराजांच्या वेशामध्ये येऊन बसतात, हातामध्ये माळ जपत असतात. तर सीमा म्हणते की आई तुम्ही सांगितले होते ते महाराज आले. तर आजी विचारते की कोण आहे ते? तेव्हा Akshay म्हणतो की आजी आपण शशिकांत मुकादमला प्रत्येक ही ट्रीटमेंट देतो, परंतु कुठल्याही ट्रीटमेंटचा त्यांच्यावर उपयोग होत नाही, रिझल्ट दिसत नाही, म्हणून म्हटले की या महाराजांना बोलूयात. Akshay सांगू लागतो की यांचे खूप मोठे नाव आहे, यांच्या हाताला खरंच खूप गुण आहे आणि ते हिमालयात असतात, उरलेले दोन तीन महिनेच ते फक्त इकडे असतात. मीच त्यांना इकडे येण्याची विनंती केली आणि माझ्या बाबांना बरे करा असे म्हटले. Akshay सांगू लागतो की ते शशिकांत मुकादमला नक्की बरं करतील, त्यांच्याकडे वेगवेगळे असे फॉर्म्युले आहे औषधांचे. Reva मात्र त्याकडे बघत विचार करते की आता हे नक्की कोण आहेत आणि हा माणूस कोण. Akshay सांगू लागतो की त्यांच्या बोलण्याने सुद्धा ते माणसाला नक्की बरे करू शकतात, अशी नवीन टेक्निक त्यांनी सुरू केली. Akshay सांगू लागतो की ते आता इकडेच आपल्याकडे राहतील. आजी म्हणते की काय? तर Akshay म्हणतो की Reva कडे बघत की आपल्या घरामध्ये काही नको असलेली माणसे राहतात, मग जो माणूस आपल्या घरात असायला हवा तो बाहेरचा माणूस आपल्या घरामध्ये राहिला तर काय हरकत आहे. शशिकांत मुकादम यांना बरे करायचे की नाही? तर आजीला Akshay चे म्हणणे पडते. तर Akshay म्हणतो की ते बरे होत नाही तर तोपर्यंत ते आपल्याच घरामध्ये राहतील. आजी म्हणते की ते बरोबर आहे, परंतु ते नेमकं येथे राहून काय करतील? तर rama म्हणते की मी दाखवते आणि पंकज काकांना म्हणते की चला तुम्हाला बाबांच्या खोलीमध्ये जाऊन दाखवते. तेव्हा सर्वजण पंकज काकांना त्या वेशामध्ये शशिकांतच्या रूममध्ये घेऊन येतात. तर पंकज काका हे मंत्र बोलून शशिकांतच्या डोक्यावर हात ठेवतो. तर शशिकांत विचारतो की आजी कोण आहे हा माणूस? तेव्हा पंकज काका म्हणतात की मी कोण आहे हे जाणून घेण्यापेक्षा तू कोण आहे जास्त महत्त्वाचे आहे. आत्मचिंतनाने आत्मक्लेश दूर होतो. हे जे काही घडत आहे त्याला जबाबदार आहे तुझे शरीर, तुझ्या शरीरातील मन आणि त्या मनातील वाईट विचार. तेव्हा शशिकांत लगेच त्यांची ती कोटाची ओढणी धरतो आणि या माणसाला कोणी आतमध्ये पाठवले, याला हकलून द्या, याला बाहेर काढा असे म्हणू लागतो. आजी म्हणते की शशिकांत शांत हो. तर शशिकांत म्हणतो की ह्या माणसाला घराच्या बाहेर काढ, कुणी आतमध्ये बोलावले. तर लगेच पंकज काका म्हणतात की शांत हो बालका, तू शांतपणे विचार करू, हे सलाईन नसून तुझे आयुष्य आहेत. शशिकांत म्हणतो की तुझे आयुष्य गेले खड्ड्यात, याला कोणी आणले, याला घराच्या बाहेर काढा. म्हणून शशिकांत हाताचे सलाईन काढायला लागतो. तर आजी त्याच्यावर ओरडते. तर पंकज काका हळूच म्हणतात की बालका शांत हो, या आयुष्याच्या छत्रछायेखाली तू असा शांतपणे पडलास, त्यामुळे शांतपणे विचार कर. तर शशिकांत म्हणतो की महाराज नका, आणि Akshay ला म्हणतो की बछड्या याला बाहेर काढ. तर rama ला हसू येत असते. तर Akshay म्हणतो की काय, यांना का बाहेर काढू, तुमच्याचसाठी त्याला आणले येथे, तुम्हाला बरे व्हायचे नाही का? तर शशिकांत रागाने विचारतो की तू आणलेस का त्याला? तेव्हा Akshay म्हणतो की अहो असे काय करता, मी पहिल्यांदा तुमच्यासाठी केले, मग ते नकोय का तुम्हाला? आणि शशिकांत म्हणतो की नाही, चांगले केलेस तू, आणि महाराज मला सांगा की मी काय करू ते. तेव्हा पंकज काका म्हणतात की तू शांत हो आणि इथून पुढे काही दिवस तू सौजन्य पाळायचे. शशिकांत विचारतो की ते काय असते? तर पंकज काका म्हणतात की शांतपणे तू राहून सर्वांशी शांतपणेच बोलायचे, कुणावरही आरडाओरडा करायचा नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की मला माझ्या बायकोला बघितल्यानंतर त्रास होतो. तर पंकज काका म्हणतात की अरे कितीही त्रास झाला तरी तो मनातल्या मनात. तर शशिकांत म्हणतो की आई या माणसाला बाहेर काढा, मला त्रास होतो, मी सलाईन काढेल आणि फेकून देईल. तेव्हा पंकज काका उठतात, हा माझा एकही शब्द ऐकून घ्यायला तयार नाही आणि जर याने ऐकले नाही तर उपचार कसे होणार आणि उपचार नाही झाले तर हा बरा कसा होणार? शशिकांत म्हणत असतो की मला कोणतेही उपचार नको, याला अगोदर घराच्या बाहेर काढा. तर पंकज काका रागाने म्हणतात की जर हा बरा व्हायचा कोणताही मार्ग नसेल तर माझे इथे थांबून काय उपयोग, मी निघालो. तर सीमा म्हणते की नाही महाराज, मी तुमच्यापुढे हात जोडते, मी माफी मागते, तुम्ही उपचार करा. पार्वती आजी सुद्धा पंकज काकांपुढे हात जोडते, तुमचे जे काही शब्द उपचार आहे ते मला कळतात. आणि शशिकांतला म्हणते की जरा तू ऐकून घे ते काय म्हणतात ते. पार्वती आजी पंकज काकांना म्हणते की तुम्हाला जे काही लागेल ते सहकार्य आम्ही करू, परंतु माझ्या मुलाला लवकर बरे करा. फक्त मी तुम्हाला एक विनंती करते की माझ्या शशिकांतच्या बाबतीत जरा हळूहळू सुरू करू. तर पंकज काका म्हणतात की तुम्ही म्हणतात म्हणून मी येथे राहतो. तेव्हा शशिकांत म्हणत असतो की हा येथे कशाला राहतो आई? तर पार्वती आजी शशिकांतला म्हणते की अरे जरा ऐकून घे. तेव्हा पंकज काका खुश होऊन Akshay कडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये Akshay पुन्हा दारू पितो आणि रूममध्ये येतो. तर rama म्हणते की आज सुद्धा तुम्ही दारू पिलात ना, आणि का दारू पिता म्हणून rama Akshay वर भयंकर चिडते. तेव्हा सीमा ही rama ला म्हणत असते की का तू त्याला बोलतेस, का चिडतेस त्याच्यावर? तर rama म्हणते ते आज सुद्धा पिऊन आले. तर सीमा म्हणते की मग इतकं बोलायचं असते का? तर rama म्हणते की मला माझे नातं टिकवायचे असेल तर मला माझे नाते तुमच्या नात्यासारखे झालेले नकोय. तर सीमा ही rama वर हात उगारते. तर rama ही सीमाकडे धक्क्याने बघत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.